नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस जुलै सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर आपण जर पाहिलं की काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यानच्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात, त्यामध्ये यवतमाळ, चंद्रपूरचे काही भाग, गडचिरोली आणि या ठिकाणी गोंदियाच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. पश्चिम विदर्भामध्ये मध्यम पावसाच्या नोंदी झाल्यात, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार. नागपूरच्या आसपास हलका मध्यम पाऊस झाला आहे. मराठवाडा विभागामध्ये हलक्या अशा पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचे पश्चिम किंवा घाटाकडील भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार काही ठिकाणी अतिवृष्टीच्या नोंदी झाल्यात. त्याच भागांचे थोडंसं पूर्वेकडे गेला तर हलका मध्यम पाऊस झाला आहे आणि अजून पूर्वेकडे गेला तर पर्जन्यछायेच्या भागात क्वचितच हलक्या पावसाची नोंदी झाल्या. त्यानंतर या ठिकाणी कोकणात जर पाहिलं तर कोकणाच्या सुद्धा घाटाच्या आसपासच्या भागांमध्येच मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला आहे. मात्र घाटापासून दूर किनारपट्टीच्या भागांमध्ये क्वचितच मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर कोल्हापूरमध्ये सायंकाळी पाच वाजता राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी बेचाळीस फूट पाच इंचापर्यंत वाढलेली आहे आणि याची जी काही इशारा धोका पातळी आहे ते त्रेचाळीस फुटावरती आहे. म्हणजे आता थोड्याच इंचांवरती आलेली आहे धोका पातळी. आणि सध्या कोल्हापूरच्या घाटाच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा सायंकाळपासून वाढलेला आहे. राधानगरी धरण जवळपास त्र्याण्णव टक्क्याच्या आसपास भरलेलं आहे आणि पावसाचा जोर वाढतोय याचाच अर्थ कदाचित पाणी पातळी धोका पातळीपर्यंत पोहोचू शकते, त्यामुळे सावध राहा. बाकी सध्या जर आपण हे पाहिले की स्थिती काय आहे जर पाहिलं तर चक्राकार वारे झारखंडच्या आसपास आहेत. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा उत्तर भारताकडे थोडा सरकला आहे, पण राज्याच्या आसपास जे ऑफशोर ट्रप आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक किनारपट्टीला बऱ्यापैकी चांगली सक्रिय आहे. पश्चिमेकडून वेगवान वारे अरबी समुद्रातून बाष्प घेऊन येत आहेत आणि घाटमाथ्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी देत आहेत. तेच वारे थोडेसे महाराष्ट्राच्या अंतर्गत भागांतही पोहोचून आपल्याला मध्यम किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी देत आहेत. शिअर झोन जो आहे तो उत्तरेकडील मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये गेलेला आहे, त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये पश्चिमेकडचे जे काही वारे आहेत त्यांची गती वाढलेली पाहायला मिळते आहे आणि चांगल्या पावसाच्या सरी त्यामुळे वाढलेल्या आहेत. तर सध्याची स्थिती पाहिली तर कोल्हापूरचे जे काय आपण सांगितलं की आधीपासूनच कोल्हापूरच्या भागांमध्ये शहरापासून शहर असू द्या किंवा राधानगरी धरणाचा पाणलोट क्षेत्र असू द्या, सर्वच ठिकाणी पावसाचा जोर हा सायंकाळपासून वाढलेला आहे आणि हा जोर रात्रीसुद्धा टिकून राहण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम पाऊस आहे, तर सांगलीच्या घाटाकडे सुद्धा मुसळधार पाऊस आहे. सातारच्या घाटाकडे मुसळधार पाऊस आहे, तर इतर ठिकाणी हलक्या मध्यम सरी आहेत. पुण्याच्या इतर ठिकाणी हलक्या मध्यम सरी, तर घाटाकडे मुसळधार पाऊस सरी आहेत. नाशिक नगरच्या सुद्धा घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी सक्रिय आहेत. यासोबत पालघरमध्ये सुद्धा अतिशय मुसळधार प्रकारचा पाऊस पडतोय. ठाण्यात मुसळधार आहे, रायगडमध्ये मुसळधार आहे, रत्नागिरीच्याही काही भागांमध्ये अंतर्गत भागात खास करून मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा सक्रिय झालेला आहे. मुंबईच्या आसपास मध्यम तर या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत.
यासोबत नगरचे पूर्वेकडील काय तालुके आहेत, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, ला नांदेड, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात मध्यम अशा पावसाच्या सरी आहेत. तसंच चंद्रपूरमध्ये मुसळधार पाऊस सकाळपासून सुरू आहे. त्यानंतर यवतमाळ, गडचिरोलीमध्ये मध्यम ते जोरदार, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये मध्यम ते जोरदार, वाशिममध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. आणि आज रात्रीची जरी आपण शक्यता पाहिली तरी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारे ढग हे साधारणतः या ठिकाणी नंदुरबारच्या घाटाकडील भागांमध्ये, धुळ्याच्या पश्चिम भागांमध्ये आज रात्री जोरदार पाऊस देण्याची शक्यता आहे. नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये तर मुसळधार पाऊस चालू आहे आणि तो सक्रियच राहील. तर नाशिकच्या इतर ठिकाणी मध्यम पाऊस सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. त्याचबरोबर पुणे, सातारा, कोल्हापूर घाट पावसाचा जोर रात्रभर राहणार आहे. ठाणे, पालघर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अंतर्गत भागात पाहाय पाहायला मिळेल. त्यामुळे मुंबईच्या धरणांमध्ये पाणीसाठा वाढत आहे. सोबत पुण्यातल्या खडकवासलामधून सुद्धा पाण्याचा विसर्ग हा सकाळीच करण्यात आलेला आहे आणि त्या विसर्गामध्ये पावसाचा जोर पाहून कमी अधिक तो विसर्ग होत आहे. त्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि इतर ठिकाणी जर पाहिलं तर रायगड, रत्नागिरीमध्ये पाऊस राहील, गोव्यामध्ये थोडासा पाऊस राहील. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली मध्यम पाऊस सरी, हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील, पण सार्वत्रिक नाही. छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये सुद्धा कुठेतरी हलक्या पाऊस सरी, जळगावमध्ये सुद्धा कुठेतरी हलक्याशा पाऊस सरी, अकोला, अमरावतीमध्ये कुठेतरी हलक्या पाऊस सरी, तर चंद्रपूरमध्ये मुसळधार, गडचिरोलीत मुसळधार, यवतमाळच्या काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी सुद्धा राहील. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात पावसाचा जोर टिकून राहील. नाशिकच्या घाटापासून ते पुणे घाट, सातारा घाट, नगरच्या घाटाकडील भाग, कोल्हापूर, सांगलीच्या घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरचे अंतर्गत भाग किनारपट्टीपासून दूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. किनाऱ्याचा भाग असेल मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस किंवा मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी राहतील. नंदुरबार, धुळ्याच्या पश्चिम पट्ट्यात मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस राहील, पण हा पाऊस पश्चिम पट्ट्यासाठीच आहे. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये काही ठिकाणी मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस सरी होतील. आणि राहिलेला राज्यातील भाग आहे सध्या तरी हलक्या मध्यम सरीची शक्यता राहिलेल्या महाराष्ट्राच्या उर्वरित ठिकाणी आपल्याला सध्या दिसते, पण यामध्ये बदल होऊ शकतो. जर बदल झाला तर उद्या सकाळच्या अपडेटमध्ये आपण तुम्हाला त्याबाबतचा अंदाज देऊच. बाकी जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने जे काही इशारे दिले त्यानुसार उद्या पालघर, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच हवामान विभागाने मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे.
त्यासोबतच सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचं येलो अलर्ट आहे. नाशिकच्या घाटाच्या भागांमध्ये मुसळधार पावसाचं येलो अलर्ट आहे. तर नाशिकच्या उर्वरित ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच पुण्याचा घाटाचा भाग आणि सातारच्या घाटाच्या भागांमध्ये हवामान विभागाने अतिमुसळधार पावसासह एक दिवसा ठिकाणी अतिवृष्टी म्हणजे दोनशे मिलीमीटरहून अधिक पावसाची शक्यता ही वर्तवलेली आहे. तर पुणे साताऱ्याच्या उर्वरित जो काय भाग आहे घाट विभाग सोडून या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने दिली. तसेच कोल्हापूरच्या घाटामध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे आणि राहिलेल्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. त्यानंतर धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सांगली, लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आणि या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने सध्या मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. आपल्या अंदाजामध्ये आपण इशारा दिला नाही, पण बदल झाला तर उद्या सकाळच्या अंदाजामध्ये तुम्हाला कळवण्यात येईलच जर काय बदल झालाच तर. त्यानंतर नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. राहिलेले जिल्हे भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, बीड, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या सरी होतील अशी शक्यता हवामान विभागाने सध्या तरी वर्तवली. बाकी कोल्हापूरमध्ये महापुराचा धोका दिसतोय, त्यामुळे प्रशासनाला सहकार्य करा. स्थलांतर ज्या ठिकाणी पुराचं पाणी येत असेल त्या ठिकाणी नक्कीच करा आणि काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज अशाच प्रकारचे पाहिजे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.